हॅलो, नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत कोल्हापूरला गणपती देखावा बघण्यासाठी आणि गणेश मूर्ती छान छान बघण्यासाठी. तर तुम्हाला पण मी कोल्हापूरचं 2024चं गणपती डेकोरेशनचं दर्शन घडवणार आहे. तर तुम्ही पण माझ्यासोबत कनेक्ट राहा. खूप छान छान देखावे आहेत यावर्षी आणि खूप मस्त मज्जा येणार आहे. ही रात्र माझ्यासाठी खूप स्पेशल असते आणि मला खूप जास्त आवडते, मी कधीच मिस करत नाही. सो आता आम्ही चाललेलो आहोत, आमची सगळी फॅमिली, आणि स्टे कनेक्टेड. गर्दी आणि ट्रॅफिक चालू झालंय.
गणपती.
ये गर्दी, ट्रॅफिक, काय करणार?
बावल्यातात पुतली.
बावडत नाही बाळा, आपण आपल्या रोडला आहे.
कशा रडते म्हटलं.
जुना बुधवार तालीम मंडळ, कोल्हापूरचा सम्राट. गर्दी ढीग. इकडे एकदम छान छान म्युझिक चालू होती, त्याच्यामुळं मला बॅकग्राऊंडचा व्हॉईस म्यूट करायला लागतोय, कारण की मग कॉपीराईटचा इश्यू येतोय. आणि इथं ट्रॅफिक असलं जास्त झालेलं आणि त्यात एक ॲम्ब्युलन्स आणि एक शववाहिका अडकलेली.
आपल्या गाड्या, मौल्यवान वस्तू सांभाळाव्या. आपल्या गाड्या साईडला पाहिजे.
सगळ्या चिल्लर पार्टीसाठी हे अट्रॅक्शनचा पॉईंट होता आणि हे सगळी नाचालती दसरा चौकात आणि ही लहान मुलांची सगळी आवडती कार्टून्स होती, त्याच्यामुळे लईच भारी वाटायला होतं त्यासनी. गर्दी एकदम तुफान होती इथं. दसरा चौकातनं बिंदू चौकाकडे जातेल्या रोडला आम्ही गेलो आणि तिथं हे भूत अंकल होते. पहिल्यांदा तर बघून रियांश त्यासनी लय घाबरला. तक्षता तरुण मंडळ यांच्या इथं पहिल्यांदा भूत अंकल बारक्या पोरासनी सगळ्या भीती दाखवालते आणि नंतर त्यांची भीती घालवण्यासाठी परत त्यासनी चॉकलेट पण द्यालते. त्यामुळे बारकी पोरं इथे थांबून मस्त चॉकलेट खाऊन जायत होती. हे गणपती बाप्पा होते भगवा ग्रुप सुतारवाडा इथले. गरुडावर आरूढ होते आणि ते गरुडाचे पंख बघून एकदम भारी वाटालतं. त्याच्यानंतर आम्ही हा व्हिनस कॉर्नरला असलेला तांत्रिक देखावा बघायला गेलो. इथं पण म्युझिक एकदम भारी वाजलतं आणि ही गोकुळाची थीम केलेली. इथं पण लय गर्दी होती आणि माणसं एकदम तल्लीन होऊन बघालती. आणि त्याच्याच साईडला असणारा हा अन्न हे पूर्ण ब्रह्म हा सजीव देखावा बघा, लय भारी वाटला.
या आजारपणामुळे मारत आम्ही.
आई, असं काय करायला लागलीस ग? दे की खायला.
अगं जा, तो देवच तुला काय खायला देतोय का बघ, जा जा.
हा, देवच खायला देणार मला.
हा, चला आरतीला सुरुवात करूया. हा गुरु सारथे इति. ओम हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण.
आई, हे बघ मी काय आणलंय ते.
काय ग रखमे, काय आणलंयस?
तू म्हणलीस.
होतीस ना.
होय होय ग पोरी होय.
आई आता
वय मिळणार.
बबल can घेतली, पहिली खरेदी झाली. आणि शाहूपुरीतला सगळ्यात मोठा सेट इथं असतोय, राधाकृष्ण तरुण मंडळच्या वतीनं तो साकारलेला. आणि ह्या वर्षी इथं विठ्ठल रुक्मिणी मंदिराची प्रतिकृती साकारलेली. गर्दी प्रचंड होती, त्याच्यामुळे आत काय गेलो नाही, बाहेरूनच दर्शन घेतलं. व्यापारी पेठमधला पण ह्यो आदिशक्तीचा तांत्रिक देखावा एकदम मस्त होता. आणि गेल्या वर्षी याच ठिकाणी यांनी चंद्रयानचा देखावा साकारलेला, ते पण लक्षात आलं. त्याच्यानंतर आम्ही पोरांचा खरं खुरं अट्रॅक्शन पॉईंट असणाऱ्या ह्या ठिकाणी गेलो शाहूपुरीमध्ये. आणि हे कुठल्या मंडळाच्या वतीनं होतं हे माझ्या लक्षात नाही, पण हे सगळं टोटली फ्री होतं. लहान मुलांनी जे काय खेळतील ते, जे काय एन्जॉय करतील ते सगळं फ्री होतं. इथं दिसणारी प्रत्येक एक ॲक्टिव्हिटी फ्री होती. खरं एवढंच त्याच्यातला वीक पॉईंट होता की अर्धा अर्धा तास वेटिंगला थांबायला लागायचं. खरं हे असं वेगळं वेगळं गेम बघून पोरासनी लई भारी वाटायला. आणि हे पाण्यातलं बोटचं तर रियांश आमचा करायचंच म्हणून बसलेला, ह्या ट्रेनमध्ये बसला. काय केलं नाही असं नाही, सगळ्या जेवढ्या ॲक्टिव्हिटी होत्या त्या सगळ्या एन्जॉय केल्या. आणि इथंच आमचं जवळजवळ 2 तास गेलं, आम्ही सगळी वैतागून गेलो, पण पोरांची एनर्जी काय संपत नव्हती. आणि शेवटी जाता जाता हे जम्पिंग जॅक पण सोडणार नाही म्हटला, त्यात पण खेळणारच. अरे म्हटलं हे तर यात्रेत तू कायम खेळतोयस, नाही तरी पण मला इथं पण खेळायचंच आहे. अशा प्रकारे आमचा देखावा बघण्यातला 2 तासाचा वेळ इथंच निघून गेलाय. पुढच्या वर्षी काय मी इथं येणार नाही, जाणून बुजून इथनं पहिला साईडला जाणार. आणि आता त्याला फायनली बोटीत बसायला नंबर आला. खूप मोठ्या मोठ्या लाईन्स होत्या आणि बराचसाच वेळ थांबायला लागत होता. जेवढी पोरं होती त्यांच्यातला ह्यो सगळ्यात लहान असल्यामुळं लकीली आम्हाला तरी जरा लवकर नंबर मिळाला, नाहीतर इतर ठिकाणी लईच वेळ वेटिंग करायला लागलेलं. त्यामुळे ह्या वर्षी आम्हाला कुठलाही मोठा देखावा बघायला मिळालेला नाही, म्हणजे भूताची गुहा वगैरे, कारण ह्यासाठी पण बराचच वेटिंग असते. आणि इथं तर काय पोरासनी डायरेक्ट बाप्पाबरोबर गाडीत बसायला मिळालेलं. शाहूपुरीतलं गणपती बाप्पा बघत बघतच आम्हाला वेळ झाला एवढा की आम्ही राजारामपुरीत जायला आणि सगळं देखावं बंद व्हायला, कारण टायमिंग 12 वाजता म्हणजे सगळं बंदच व्हालतं, त्यामुळे आम्हाला लय काय बघायला मिळालंच नाही. खाल्ले आणि आता शेवट आईस्क्रीम ना. आलं की मी आलं की मम्मीचं पण. त्यानंतर नेक्स्ट डेला पण मॉर्निंगचं आम्ही गेलेलो, त्यावेळी काय काय देखावे जे बघायला मिळाले ते पण मी थोडंफार इथं ॲड करतोय. आणि शॉर्ट व्हिडिओसाठी मी सगळ्याचं शूट घेतलेलं, त्यामुळे मोस्ट ऑफ सगळं शॉर्ट आहेत. खरं दिसायला एकदम भारी आणि अट्रॅक्टिव्ह मूर्ती आहेत, म्हणून तुमच्यासोबत शेअर करूया म्हटलं की ह्या सगळ्या आठवणी आणि हे सगळे आपल्याकडं स्टोअर राहील, नंतर कधी पण बघावं वाटलं तर बघता येईल. अष्टविनायक ग्रुप शनिवार पेठ यांनी हे साकारलेलं. इतकं भारी, म्हणजे बुद्धी कशी चालत्या, ही कल्पना सुचत्या कशी, हे सगळं प्रत्यक्षात उतरते कसं, ह्याचंच आश्चर्य वाटायला. इथं तर केदारनाथ धामच अवतरलेलं. पूर्ण सगळं एकदम व्यवस्थित आणि एकदम भारी बनवलेलं. मी व्हिडिओ गेल्या तेवढा न्याय देऊ शकलेला नाही. हा नरसोबा मंडळाचा देखावा यावर्षी लय जास्त ट्रेंडिंगमध्ये होता, व्हायरल होता, कारण विषय पण तसाच होता. केवढा भारी वाटालता रात्रीचं तर एकदम विषय हार्ड वाटालता. त्याच्यानंतर बुधवार पेठेतल्या सम्राटाचं दर्शन घेतलं. यावर्षी मोस्ट ऑफ सगळे भारी भारी देखावे मला तर बुधवार पेठेतच वाटलेत. हे पण त्यात तिथलंच आहेत बघा. गणपती बाप्पा पावसात भिजायला लागल्यात, हनुमानच्या पाठीवरनं स्कूलला जायला लागल्यात आणि इथं तर काय डायरेक्ट बाप्पा विमानातच बसल्यात. कलाधिपती म्हणून इथं असं एक सेट होता आणि तो एवढा भारी होता, एवढा भारी होता, आज जाऊन एकदम मस्त वाटलं. आणि इथली बाप्पांची मूर्ती तर मला प्रचंड म्हणजे प्रचंड आवडली. मूर्ती अशी माझ्या नजरेतनंच जाईना झाल्या आणि योगायोगाने विसर्जनाचं ह्या मूर्तीचाच व्हिडिओ समोर आला आणि एवढं माझ्या डोळ्यातनं पाणी आलतं. केवढी अटॅचमेंट असते नाही आपली, खरोखर म्हणजे लय वाईट वाटते गणपती बाप्पा जात्यात तेव्हा. लय मस्त या सगळ्या गोष्टी साकारलेल्या होत्या, म्हणून म्हटलं की जरा शूट केलेलं आहे आपल्याकडे तर स्टोअर करून ठेवूयात, म्हणजे विस्मरणात जाण्यापेक्षा कधीतरी जर आठवण आली तर जाऊन असं यूट्यूबला बघता येईल मला. हे सर्पराजा तरी एकदम खरेखुरेच वाटाल ते, काय नेमकं पहिल्यांदा बघितलं तेव्हा घाबरलोच, नंतर कळलं की नाही खोटे आहे. एवढं भारी भारी देखाव होतं, खरं सगळं काय बघता आलं नाही. एवढं मोठं कोल्हापूर आहे आणि त्यात एवढं देखाव असतात की सगळं कव्हर होणं शक्यच नाही आहे. इथले गणपती बाप्पा चावमेव ग्रुप साने गुरुजी वसाहत एकदम भारी कन्सेप्ट हिने केलेली. हे पण गणपती बाप्पा लय ट्रेंडिंगला होते. हरिश्चंद्र गडावरचं ते सगळं साकारण्याचा इथं प्रयत्न केलेला, एवढं भारी वाटायला तर पाण्यातनं जाणं, नंतर महादेवाचं गणपतीचं दर्शन घेणं. आणि इथं काय विषय आहे तुम्हाला सांगतो, गुहेला आधार देण्यासाठी इथं 4 खांब आहेत आणि ते 4 खांब प्रत्येक सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलयुग असे आहेत. आणि प्रत्येक युगाच्या शेवटी त्यातला एक खांब आपोआप मोडतोय आणि आत्ता ही गुहा उभा आहे फक्त कलयुगाच्या एका खांबावरती. हे सगळं बघून आणि वाचून एकदम मनाला भारी वाटलेलं, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया. आणि इतकाच होता व्हिडिओ. यावर्षी काही जास्त शूट करायला जमलं नाही, पण जेवढं काही जमलं तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.